मोफत मिळाल्यात का? कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. तुमच्याकडून या वस्तूंसाठी किती रुपये आकारले गेलेले आहेत? मित्रांनो, आपल्या समोर आहे एक बॉक्स. तो बॉक्स कोणता आहे तुम्हाला समजला असेल. हा बॉक्स आहे बांधकाम कामगारांसाठी जे भांडी संच दिला जातो. 30 नग आहेत या बॉक्समध्ये. पूर्वीचे नग वेगळे होते, आत्ताचे नग वेगळे आहेत. पूर्वीचे जी भांडी होती ती वेगळी होती, आत्ताची भांडी वेगळी आहेत. ही भांडी चांगली आहेत का ते चेक करूयात. तर पहा, हा बॉक्स देण्यात आलेला आहे बांधकाम कामगारांकडून. बांधकाम कामगार व इमारत जे काही मंडळ आहे त्यांच्यामार्फत हा बॉक्स देण्यात आलेला आहे बांधकाम कामगाराला. तर आपण याचा आता बॉक्स खोलून पाहूयात कोणकोणत्या वस्तू देण्यात आलेल्या आहेत. पहा, बांधकाम कामगाराला हा बॉक्स मिळालेला होता, त्याच्याकडून आपल्याकडे इथंपर्यंत पोच झालेला आहे. नेमक्या कोणत्या वस्तू आहेत ते पाहण्यासाठी पहा, इथे आता हा बॉक्स ओपन करतोय. सर्वात प्रथम आपण या स्क्रूड्रायव्हरने, चला हे स्क्रूड्रायव्हर काय त्यामधून दिलेलं नाही, पण आपण आता एक एक वस्तू कोणकोणत्या आहेत त्या पाहणार आहोत. सर्वात प्रथम पहा, इथं परात देण्यात आलेली आहे. एक आहे परात, ठीक आहे. पूर्वीच्या भांडी संचामध्ये परात होती का ते तुम्ही पहा. यानंतर पहा, इथे एक डबा स्टीलचा आहे आणि त्याच्यासोबत झाकण सुद्धा देण्यात आलेलं आहे. यानंतर इथे एक वाटी सुद्धा देण्यात आलेली आहे. तिसरी वस्तू आहे. वाट्या दोन आहेत, अजून आहेत का ते पण पाहू. होय, वाट्या आणखीन आहेत, पाहूयात किती आहेत त्या. 3, 4, 5, 5 तरी सापडलेत. यानंतर पहा, इथे आणखीन एक डबा देण्यात आलेला आहे, यामध्ये झाकण नाही आहे. त्यानंतर आणखीन एक डबा, म्हणजे दोन डबे स्टीलचेच आहेत. आपण सर्वात प्रथम हे काढून पाहू, नंतर याची गिनती करू. म्हणजेच पहा, इथे एक वगराळ देण्यात आलेला आहे, जसं की हा स्टीलचा ग्लास आहे आणि याला वगराळ केलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर इथं पाण्याचा जग आहे. सर्व वस्तू मी दाखवणार पहा, आणि कोणत्या वस्तू मिळालेल्या नाहीत हे सुद्धा आपण चेक करायचं आहे. बॉक्समध्ये हे आहे झाकण, जे की पीप देण्यात आलेलं आहे, त्या पिपाचं झाकण. आता या पिपामध्ये सुद्धा भरपूर वस्तू आहेत. आपण पिपाच्या अगोदर हा इथे एक बॉक्स देण्यात आलेला आहे. ह्या बॉक्सवरती देण्यात आलेला आहे not for sale, only for government supply, म्हणजे गव्हर्नमेंटसाठी सप्लायसाठी हा बॉक्स आहे. आता यामध्ये काय आहे ते आपण खोलून पाहूयात.
हे तुम्हाला किती रुपयाला भेटलेलं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, इथे याला काय म्हणतात, कुकर, प्रेशर कुकर स्टीलचाच आहे. पहा, हा कुकर आहे तो साधारणतः 5 लिटरचा कुकर आहे, पाहू शकता, आणि बॉक्समधून आलेला आहे. हा जशाच तसा आपण बॉक्समध्ये ठेवू आणि नंतर तुम्हाला आणि एकदा सर्व वस्तू मोजून पाहूयात. हे झालं पिपावरचं झाकण. त्यानंतर हा पीप त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये भरपूर वस्तू आहेत, पाहूया. इथे स्टीलची 3 झाकणं आहेत आणि हे चौथं झाकण आहे. आता ह्या डब्यांची झाकणं असणार आहेत. पहा, इथे ग्लास आहेत, 1 2 3 4, 4 ग्लास आहेत. पुन्हा ह्या वाट्या आहेत पहा, मोठ्या आमटीसाठी 1 2 3 4 5 6 7 8, 8 आहेत, 8 आहेत. यानंतर आमटीसाठी वगराळ आहे, भातसाठी आमच्या भाषेत हात म्हणतात, भात वाढायचं साहित्य आहे. यानंतर इथे पाहू शकता 1 2 3, 3 इथे भांडी आहेत स्टीलची. क्वालिटी पाहायला गेली तर आहेत बऱ्यापैकी चांगली आहेत, पण पूर्वीची जी भांडी होती ती क्वालिटी एक नंबर होती आणि त्या भांड्यात आणि ह्या भांड्यात खूप फरक आहे. पहा, यानंतर आपण पाहूयात 3 भांडी आणि त्याच्यावरची झाकणं सुद्धा देण्यात आलेली आहेत. आज आणखीन एक वाटी आहे, वाटींची संख्या तुम्ही कॅल्क्युलेट करा. यानंतर ही कढई आहे, स्टीलचीच कढई आहे. यानंतर ताट आहेत, ताटं देण्यात आलेली आहेत. पहा, इथे ताटं आहेत, 1 2 3 4 ताटं आहेत. आणखीन एक ह्याच्यामध्ये डबा आहे, पहा पॅकिंग मस्त केलेलं आहे. या डब्यात आणखीन काय आहे ते पण आपण आता खोलून पाहूयात. डब्याचं झाकण, त्याचबरोबर या डब्यात सुद्धा आणखीन एक डबा आहे, त्याच्या आत झाकण देण्यात आलेलं आहे, प्रत्येकाचं झाकण त्याच्या आत आहे. पहा, आणखीन एक त्या डब्यात, म्हणजे 1 2 3 डबे आहेत, त्याची झाकणं सुद्धा आतमध्ये तशीच देण्यात आलेली आहेत. पहा हा, त्यानंतर याच्या आत अजून एक आहे तिसरा डबा. ओके, त्याची झाकण सुद्धा त्याच्या आतच आहेत. पहा, हे झाकण मी पुन्हा लावतो. पीप देण्यात आलेला आहे, पहा पीप, आणि या पिपातच सर्व वस्तू मावलेल्या आहेत, म्हणजे भरलेल्या आहेत. अशा प्रकारे या बॉक्समध्ये 30 नग तुम्हाला देण्यात आलेले आहेत का ते चेक करा. आता या 30 नग आहेत का ते आपण व्हिडिओमध्ये पाहिला असाल. आता या बॉक्सच्या वरती सुद्धा एक माहिती देण्यात आलेली आहे, कोणकोणत्या वस्तू आहेत त्या आपण जाणून घेऊयात. म्हणजे त्याप्रमाणे आपल्याला या वस्तू मिळालेल्या आहेत का ते सुद्धा आपण आता पाहूयात. आता पटापट आपण किती वस्तू दिलेल्या आहेत ते तपासायचे आहेत. या बॉक्सवरती सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे, त्याप्रमाणे आपल्याला 30 क्वांटिटी आहेत. आता आपण या बॉक्समधील जे काही होतं ते काढलेलं आहे. आता पटापट आपण पाहणार आहोत की कोणकोणत्या वस्तू आहेत त्या. हा बॉक्स आपण साईडला ठेवू. पाहू शकता कढी एक वस्तू झाली, ताटा आहेत जेवणाची 4 नग आहेत. यानंतर बघा स्टेनलेस स्टीलचे डबे आहेत 3, एकात एक असे 3 डबे देण्यात आलेले आहेत. त्यानंतर हा पीप आहे पहा 4 नंबर, आणि त्या पिपाचं सुद्धा याच्यात झाकण देण्यात आलेलं आहे. वगराळ आहे, 6वी वस्तू आहे. ह्या वाट्या आहेत, वाट्या किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 आहेत. जग देण्यात आलेला आहे. ही कितवी वस्तू? 7वी वस्तू जग आहे. यानंतर ग्लास आहेत 4, 8वी वस्तू. स्टीलची 2 भांडी आहेत, एकामेकात अशी घालून 2 भांडी आहेत. पहा तिसरं सुद्धा भांड आहे, अशी 3 भांडी आहेत स्टीलची. प्रेशर कुकर आहे, स्टीलचाच आहे. प्लेट आहेत स्टीलच्या भांड्यावरच्या 3 प्लेट आहेत. यानंतर पहा मसाल्यासाठी डबा आहे, त्याचं झाकण आहे आणि आतमध्ये पहा 1 2 3 4 5 6 7, 7 वाट्या आहेत मसाला ठेवण्यासाठी. यानंतर 2 भांडे आहेत जी की कुकरमध्ये यूज करता येणार असे आहेत 2 भांडी. यानंतर पहा स्टीलचीच परात आहे, पाहू शकता परात इथे आहे. त्यानंतर आणखीन एक झाकण आहे, स्टीलचंच आहे, जे की कढईवरचं असू शकतं. यानंतर आणखीन 2 शिल्लक आहे, भात वाढायचं हात आणि इथं पहा आमटी वाढण्यासाठीचं जे साधन आहे त्याला अशा 2 नग आहेत. आता आपण मोजूयात, एक यामध्ये 3 आहेत, 3 धरा. यानंतर हे 4 कढई, त्यानंतर त्याचं झाकण 5 6 7, 7 झालं. हे 8, 8 आहेत, 9 कुकर, 10 11 12 13 14 15 16 17, हे 18. आता हे मायनस करा कारण हे झाकण आहे, म्हणजे 17 वस्तू आहेत आणि नग आहेत किती? 30 नग आहेत. असे या बॉक्समध्ये देण्यात आलेले आहेत. तुम्ही एकदा चेक करा, हेच तुमच्या सुद्धा बॉक्समध्ये आहे का? ह्या नवीन वस्तू देण्यात आलेल्या आहेत बांधकाम कामगारांना. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल तो म्हणजे या वस्तू किती रुपयाला तुम्हाला भेटलेल्या आहेत.
चला क्लिअर करूया आत्ताच्या याच व्हिडिओमध्ये की किती रुपयाला या वस्तू तुम्हाला भेटल्या असतील. शासनाकडून या वस्तू 1 रुपयात मिळतात. आता या वर्षीपासून 1 रुपया सुद्धा कॅन्सल केलेला आहे, म्हणजेच या वस्तू मोफत मिळतात. पण तुम्हाला मोफत मिळाल्यात का? कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. मोफत मिळाल्यात का? कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. तुमच्याकडून या वस्तूंसाठी किती रुपये आकारले गेलेले आहेत हे कमेंट करा. याबद्दलचा नेक्स्ट व्हिडिओ सांगण्यात येईल की मोफत कशा मिळतात, त्याचा शासन निर्णय. त्याचबरोबर तुमच्याकडून जर पैसे आकारले असतील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाईप करा. पहा, ज्यांच्याकडून पैसे आकारले गेलेले आहेत, एजंट मार्फत तुम्ही घेतला असाल तर बोगस जे काही एजंट आहेत, एजंट मार्फत जे काही वस्तू घेतल्या जातात त्यांच्यावरती म्हणजेच त्या एजंटवरती कारवाई करण्यात येत आहे. त्यामुळे पहा, ह्या सर्व काही वस्तू आहेत त्या शासनाकडून मोफत दिलेल्या आहेत. याच वस्तू तुमच्या सुद्धा बॉक्समध्ये आहेत का? कमेंट जरूर करा. धन्यवाद. त्याचबरोबर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा.